आता एक महत्त्वाची आणि मोठी बातमी. मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये खोकल्याच्या औषधामुळे अनेक मुलं दगावली. या घटनेनंतर महाराष्ट्र राज्याचे अन्न आणि औषध प्रशासन सतर्क झालंय. याच पार्श्वभूमीवर एफडीएनं पुण्यात मोठी कारवाई करत रेडनेक्स फार्मास्युटिकल कंपनीच्या साठ्यावर छापा टाकलाय. सध्या अन्न आणि औषध प्रशासनाची ही मोहीम राज्यभरात सुरू आहे. खोकल्याच्या औषधांच्या गुणवत्तेवर आणि सुरक्षेवर विशेष लक्ष दिलं जात आहे. अधिकची माहिती जाणून घेऊयात, आमचे प्रतिनिधी सूरज कसबे आपल्या सोबत आहे. सूरज, जी कारवाई करण्यात आलेली आहे, छापेमारी करण्यात आलेली आहे, त्यामध्ये प्रशासनाच्या हाती नेमकं काय लागलंय?
ऋतुजा, आपण पाहिले तर मध्य प्रदेश आणि राजस्थान या दोन राज्यांमध्ये आतापर्यंत खोकल्याच्या औषधामुळे चोवीस बालके दगावलेत. त्यानंतर महाराष्ट्राचा अन्न व औषध प्रशासन विभाग सतर्क झाला असून महाराष्ट्रातील ठिकठिकाणी ते आता छापेमारी करतायत. कालच त्यांनी पुणे आणि कराड या दोन ठिकाणी पश्चिम महाराष्ट्राचं जे अन्न व औषध प्रशासनाचं कार्यालय आहे त्या अंतर्गत ही कारवाई केली आणि यामध्ये त्यांनी रेडनेक्स आणि रेडनेक्स नावाच्या एका कंपनीमध्ये छापामारी केली आणि मोठ्या प्रमाणावरती त्यांनी रेपी फ्रेश टी आर आणि रिलाईफ या दोन औषधांचा मोठा साठा देखील जप्त केला. यामध्ये डी ई जी म्हणजे डिलिथेल गायकोल जे द्रावक आहे तेच कोल्ड्रिप नावाचे एक औषध आहे ज्याने मध्य प्रदेश आणि राजस्थान या ठिकाणची बालके दगावल्याचा संशय व्यक्त केले जातं. त्या द्रावकाचं प्रमाण या दोन औषधांमध्ये आढळून आल्यामुळे हे तपासणीसाठी ही सर्व औषधे त्यांनी ताब्यात घेतले घेतली असल्याची माहिती दिली. दरम्यान केंद्र सरकारने जे निर्देश दिले त्यानुसार खबरदारी म्हणून महाराष्ट्रातील सर्व ठिकाणी जे कुठल्या औषधांमध्ये डी ई जी म्हणजे डिलिथिल ग्लायकोल द्रावक आढळणार आहे ते सर्व औषधांची सुद्धा तपासणी केली जाणार. त्यानंतर दोन वर्षांपेक्षा जी लहान बालके आहेत त्यांना कुठल्याही प्रकारचं कफ सिरप न देण्याचे निर्देश सुद्धा देण्यात आलेले. लहान मुलांना अशा प्र-, खोकल्याचे जर आजार होत असतील तर त्यांना योग्य त्या डॉक्टरच्या मार्गदर्शनाखालीच औषधोपचार करण्याचे सुद्धा निर्देश देण्यात आले. त्याचबरोबर ठिकठिकाणी महाराष्ट्रामध्ये ज्या कुठल्या ठिकाणी अशा प्रकारच्या औषधांचा साठा आहे त्या ठिकाणची छापेमारी करून ते औषध ताब्यात घेऊन त्यातील डी ई जीची मात्रा किती आहे, ते आरोग्यास अपायकारक आहे की सकारात्मक आहे याची सुद्धा तपासणी केली जाणार असल्याची माहिती पश्चिम महाराष्ट्राचे जॉईंट कमिशनर जे एफ डी एचे आहेत गिरीश शुक्रे यांनी दिली. ऋतुजा.
निश्चित सूरज, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.